वाकी या दागिन्याप्रमाणे या सापाच्या अंगावर डिझाईन आहे आणि म्हणूनच त्या सापाला हिंदीमध्ये आपण alankar असे म्हणतो. थंडीच्या दिवसांमध्ये असे साप उन्हाचा शेक घेण्यासाठी सकाळच्या वेळेला मोस्ट ऑफ बाहेर पडतात आणि आपल्या घराच्या आसपास येतात. नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र तुमचा मित्र नारायण साठे. मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या पाठीमागं पाहू शकता सगळीकडे जंगलच जंगल तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, आपल्याला काल संध्याकाळी एक उशीरचा फोन आला होता आणि त्या ठिकाणी आपण एका सापाला रेस्क्यू केलं. त्या सापाला आपण या ठिकाणी निसर्गमुक्त करण्यासाठी आलेलो आहोत. सोबतच आपण जो साप पकडून आणलेला आहे त्या सापाला सोडत असताना तो साप कशा पद्धतीने दिसतो, कशा पद्धतीने अटॅक करतो आणि त्या सापाची शरीररचना काय आहे, सापाचा कलर कोड काय आहे, तो साप कुठे सापडतो, तो साप दिसायला कसा आहे, त्या सापाचा स्वभाव कसा आहे आणि सोबतच तो साप विषारी आहे की बिनविषारी आहे. तर या व्हिडिओमध्ये या सर्व प्रश्नाची उत्तरं मी देणार आहे, त्यामुळं पूर्ण व्हिडिओ पहा. बऱ्यापैकी गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळतील. इथं जास्त वेळ थांबणं योग्य नाही आहे. मी खूप सामसूम ठिकाणी आलेलो आहे आणि पाठीमागं पूर्णपणे जंगल आहे. जंगली प्राणी पण या ठिकाणी असू शकतात. तर सापाविषयी माहिती घेऊयात, साप कसा दिसतोय काय. तर मित्रांनो, तुमच्या जे डोक्यात चाललंय ते मला माहीत आहे, मी साप कुठला दाखवतोय आणि कशा पद्धतीने तो दिसतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सारी माहिती सांगणार आहे. फायनली मी त्या सापाला बाहेर काढतोय, तुम्ही पाहू शकता. थोडी उन्हाची तीव्रता वाढत चाललेली आहे, त्यामुळे लवकर लवकर या सापाविषयी माहिती देतो मी तुम्हाला. कारण मित्रांनो, साप हे थंड रक्ताचे प्राणी असतात, त्यांना ऊन हे जास्ती सहन होत नाही. तर कोवळं ऊन असल्यामुळं ते साप तेवढं सहन करू शकतात. तर माझ्या हातामध्ये तुम्ही साप पाहत असाल, हा आहे अतिशय सुंदर दिसणारा taskar जातीचा साप, ज्याला आपण इंग्लिशमध्ये कॉमन ट्रेनकिट असं म्हणतो. taskar सापाच्या खूप साऱ्या जाती आहेत, त्यामध्ये असणाऱ्या सापांपैकीच हा एक आहे. सापाचं वैशिष्ट्य बघायला झालं तर सापाचं वैशिष्ट्य बघायचं झालं तर हा साप मानवी वस्तीमध्ये हमखास सापडतो. त्याचं कारण असं आहे की हा साप उंदीर आणि पाली खाण्यामध्ये अतिशय सक्षम आहे आणि त्याला ते आवडतं. लहान लहान किडे खाऊन पण हा जगत असतो. पाहू शकता त्याची जीभ कशा पद्धतीनं तो बाहेर काढतोय आणि त्या जिभेचा कलर तुम्ही जवळून पाहू शकता. गुलाबी कलरची दुतर्फा विगा विभागलेली हे सापाची जीभ असते आणि चिडला असताना तो डोक्याचा मागचा भाग पसरवून शत्रूला वॉर्निंग देत असतो आणि यस अँगलमध्ये उभा राहून तो शत्रूवरती हल्ला करतो तोंड उघडं ठेवून. तर या सापाची डिझाईन तुम्ही पाहू शकता. वाकी या दागिन्याप्रमाणे या सापाच्या अंगावर डिझाईन आहे आणि म्हणूनच त्या सापाला हिंदीमध्ये आपण alankar असे म्हणतो. खालून पांढऱ्या कलरचा दिसतो, वरतून थोडासा हे शेवाळी कलर, काळसर कलर आणि शेपटीच्या भागामध्ये वरून शेवाळी कलर आणि बाजूने चॉकलेटी पट्टा हा शेपटी शेवट शेपटीच्या शेवटपर्यंत तुम्हाला बघायला भेटेल. बॉडीचं स्ट्रक्चर बघायचं झालं तर सापाची शेपटी जी आहे ते अतिशय अनुकुचितार निमुळती असते आणि पूर्णपणे बॉडी स्लिम असते, गुळगुळीत त्वचा, सापाचं तोंडही निमुळतं आहे आणि डोळ्यांमध्ये काळ्या कलरची गोल बाहुली तुम्हाला दिसत असेल. या सापाला मेन ओळखण्याच्या या खुणा आहेत आणि हा साप पूर्णपणे बिनविषारी असल्यामुळं या सापापासून कोणालाही अपाय नाही. परंतु या सापाच्या तोंडामध्ये त्याचं ते भक्ष्य खात असताना काही बॅक्टेरिया, जीवाणू, किटाणू बसलेले असतात या दापा सापाच्या तोंडामध्ये आणि त्याच्या जबड्यामध्ये किंवा त्याच्या दातावरती. त्यामुळं हा साप चावून घेणं आपल्यासाठी हानका हानिकारक होऊ शकतं. कारण उंदीर वगैरे किंवा पाली वगैरे, पालींची त्वचा विषारी असते आणि त्याच विषारी त्वचा असलेल्या पालीला हा साप खात असतो किंवा उंदीर हे नाल्यांमध्ये वगैरे फिरत असतात आणि त्यांना खात असताना पण या सापाच्या जबड्यामध्ये घाण बसलेली असते. त्यामुळं हा साप चावून घेणं आपल्यासाठी हानिकारक आहे. पकडत असताना यस अँगलमध्ये उभा राहतो आणि शत्रूवर अटॅक करतो. तर हा आहे बिनविषारी जातीचा taskar साप. पुन्हा एकदा सांगतो, या सापाला इंग्लिशमध्ये कॉमन TRINKET SNAKE असं म्हणतात. या सापाची लांबी साधारणतः साडेपाच फुटापर्यंत वाढते सहजपणे, चार फुटापर्यंत हा सहजपणे सापडतो आपल्याला. तर थोडंसं जवळून बघू शकता. तर मित्रांनो, हे सर्व माहिती तुम्हाला याच करता देत आहे की तुमच्या घराच्या आसपास हा साप हमखास सापडतो आणि विनाकारण कोणीही या सापाला मारू नये याच करता आपण या सापाची माहिती देत आहोत. आणि अतिशय सुंदर दिसणारा देखणा साप, सापाच्या अंगावरती चकाकी तुम्ही पाहू शकता, अतिशय चकचकीत अशी या सापाची त्वचा आहे, उन्हामध्ये अतिशय चमकत आहे. तर मित्रांनो, हा साप रात्रीच्या वेळेला मन्यार, घोणस किंवा नानेटी अशा बऱ्याच साऱ्या सापांपैकी एक आपल्याला भासतो आणि आपण त्या सापाला पकडण्यासाठी जातो आणि एखादा विषारी साप आपल्याला चावून निघतो. त्याकरता सर्वांना सूचना एक असेल की असं सापाचा व्हिडिओ बघून तुम्ही कोणी साप पकडायला जाऊ नका, ते तुम्हाला जीव घेणं होऊ शकतं. तर हा माझा एक महत्त्वाचा संदेश असेल. तर सापाला वेळ न वाया घालवता मी या ठिकाणी रिलीज करू इच्छितो.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरेच काही गोष्टी समजल्या असतील अशी अपेक्षा आहे. तर साप या ठिकाणी मी रिलीज करतोय, पाहू शकता कशा पद्धतीने तो या झाडावरती चढतोय. तर मित्रांनो, हा साप खेडेपाड्यांमध्ये खूप जास्ती प्रमाणात आढळून येतो. घराच्या आसपास, घराच्या भिंतीवर किंवा झाडावर हा साप प्रामुख्याने दिसून येतो. झाडावरच्या पाली वगैरे खाऊन किंवा पक्षी वगैरे खाऊन छोटे छोटे हा आपलं आयुष्य जगत असतो. तर अशा सुंदर अशा बिनविषारी सापाला आपण या ठिकाणी रिलीज करत आहोत. पाहू शकता या छोट्याशा झाप झाडावरती मी त्याला सोडणार आहे. उन्हाची तीव्रता वाढत आहे. आशा आहे मित्रांनो आपल्याला की याचं पुढील आयुष्य या ठिकाणी सुखकर जाईल आणि हा सुरक्षित या ठिकाणी वाढेल. forest एरियामध्ये हा साप कशा पद्धतीने जाते आपण बघूयात. थंडीच्या दिवसांमध्ये असे साप उन्हाचा शेक घेण्यासाठी सकाळच्या वेळेला मोस्ट ऑफ बाहेर पडतात आणि आपल्या घराच्या आसपास येतात. तर हा होता सुंदर असा देखना, ज्याला आपण हिंदीमध्ये alankar असे म्हणतो आणि मराठीमध्ये taskar. हा साप या ठिकाणी forest मध्ये आपण रिलीज केलेला आहे. त्याला हा माहोल थोडासा अनोखा वेगळा वाटत आहे, त्यामुळं तो पर्यावरणाची चाहूल लागताच या ठिकाणी खाली उतरून या ठिकाणी जाण्यासाठी सज्ज आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करून माझा उत्साह वाढवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा, जेणेकरून असे बिनविषारी साप किंवा विषारी साप लोक विनाकारण मारणार नाहीत आणि त्याला घाबरणार नाहीत. भेटूयात मित्रांनो नवीन सापासोबत, नवीन माहितीसोबत. तुम्ही पाहत होतात Snake Diwana L T R channel. जय निसर्गसृष्टी. Thank you, bye.